नमस्कार मंडळी, आज आपण लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणार अशी सोयाबीन चिल्ली कशी बनवायची ते बघतोय. घरामध्ये कोणाचा बर्थडे असतो, छोटी मोठी पार्टी असते किंवा कधीतरी काहीतरी चटपटीत असं खावं असं वाटत असेल तर ह्या पद्धतीने सोयाबीन चिल्ली तुम्ही नक्कीच करून बघा. नमस्कार, मी भाविका, cooking show Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सोयाबीन चिल्ली बनवण्यासाठी मी इथं सोया चंक घेतलेले आहेत दोन कप. सोया चंक दोन प्रकारचे असतात, एक मोठी साईज आणि एक लहान साईज. तर हे लहान साईजचेच सोया चंक मी इथं घेतलेले आहेत. यांना आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजून ठेवायचे आहे दहा मिनिटांसाठी. तर मी दोन ते अडीच कप एवढं गरम पाणी टाकलेलं आहे. उकळतं पाणी टाकायचं, अगदी पटकन हे भिजले जातात. दहा मिनिटात माझे हे सोया चंक इथं भिजून तयार झालेले आहेत. भिजल्यामुळे याची साईज मोठी होते. सोया चंक दोन प्रकारचे असतात, एक मोठी साईज आणि एक लहान साईज. तर हे लहान साईजचेच मी इथं सोया चंक घेतले होते. तुमच्याकडे मोठे असतील तर भिजवल्यानंतर त्याचं पाणी काढून तुम्ही एकाचे दोन तुकडे असे करू शकतात. आता ह्या सोयाबीन वडीचं सगळं पाणी हाताने असं निथरून घ्यायचं आहे. बिलकुल पाणी याच्यात ठेवायचं नाही, म्हणजे पानपिचकी त्याची चव लागणार नाही. छान रंग येण्यासाठी मी इथं काश्मीरी लाल मिरचीचं पावडर दीड चमचा एवढं घेत आहे, म्हणजे फूड कलरची गरज भासणार नाही. आणि दोन चमचा एवढं अद्रक आणि लसूण मी मिक्सरमधून फिरवून घेतलं होतं, थोडंसं पाणी टाकून ते टाकलं, कोथिंबीर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं. मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं, जास्त ठेवायचं नाही, कारण पुढे याच्यात सॉसेस पण जातील. तीन चमचा एवढा कॉर्नफ्लॉवर म्हणजे कॉर्न स्टार्च मी इथं घेतलेला आहे आणि तीन चमचा एवढा मैदा घेतलेला आहे. इथं सोयाबीनमध्ये थोडं पाणी जर राहिलं तर कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण तुम्हाला थोडं जास्त लागू शकतं. पाव चमचा एवढं काळी मिरीचं पावडर घेतलेला आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे कॉर्नफ्लोअर आणि मैद्याचं प्रमाण तुम्हाला एखादा चमचा जास्त किंवा कमीही लागू शकतं, कारण की मॉइश्चर कसं आहे त्याच्यावर ते डिपेंड करतं. व्यवस्थित सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. गॅस मोठाच ठेवला आहे आणि एक एक करून असं सोया चंक मी इथं टाकत आहे. आता इथं जवळजवळ जास्तीत जास्त आपण टाकू शकतो, ते एकमेकांना चिटकत नाही. तळून झाल्यावर आपोआपच ते वेगवेगळे होतात, त्यामुळे अर्धे सोया चंक मी इथं टाकून दिलेले आहेत. छान खमंग असं याला कुरकुरीत होईपर्यंत मोठ्या गॅसवरच तळून घ्यायचं आहे. गॅस कुठंच कमी करायचा नाही. तर तुम्ही बघू शकतात रंगही सुरेख आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत आपले इथं सोया चंक तळून झालेले आहेत. तर हे सोयाबीन चंक असंही खूप छान लागतात बिना सॉसचे. तुम्ही कोणत्याही छोट्या मोठ्या पार्टी, बर्थडे पार्टी किंवा कधी तुम्हाला चटपटीत खावंसं वाटलं तर असंही याला बनवू शकतात. आता याच्यासाठी आपल्याला एक सूप तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही तयार करायची आहे. त्यामध्ये मी तळलेलं तेल दोन चमचा कढईमध्ये राहू दिलेला आहे, तीन चमचा लसूण बारीक चिरलेला, दोन चमचे हिरवी मिरची आणि दोन चमचे एवढं अद्रक बारीक चिरलेलं घेतलेलं आहे. अद्रक चिरूनच घ्यायचं आहे, ठेचून घ्यायचं नाही.
आणि मोठा गॅस ठेवायचा आणि फक्त एक मिनटासाठी त्याला परतून घ्यायचं आहे. मी इथं अर्धा कांदा आणि अर्धी शिमला मिर्च घेतलेली आहे आणि असं चौकोनमध्ये कापून घेतलेलं आहे. साईज त्याची मोठीच ठेवायची, जसं बाहेर असतं तसंच. त्यालाही आपल्याला साधारण एक ते दीड मिनटासाठी मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं आहे. गॅस इथं कुठंच कमी करायचं नाही, म्हणजे छान याचा क्रंच असतो तो जसाच्या तसाच राहतो. कमी गॅसमुळे हे नरम पडतात. तर खाताना आपल्याला दाताखाली असं मस्त क्रंची लागायला हवं, त्यासाठी गॅस मोठाच ठेवायचा. दीड चमचा मी इथं रेड चिली सॉस घेतलेला आहे आणि दीड चमचा एवढं सोय सॉस घेतलं, एक चमचा टोमॅटो सॉस घेतलं. जर तुमच्याकडे ग्रीन चिली सॉस असेल ते घेतलं तरीही चालेल. आणि पाव चमचा एवढं मिरीचं पावडर घेतले आहे, काळी मिरीचं पावडर, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं, ढवळून घेतलं. आता याचा क्रंच जसाच्या तसाच आहे. ह्या स्टेजला आपल्याला इथं कॉर्नफ्लोअरची स्लरी टाकायची असते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी स्लरी तयार केलेली नाही आहे. सुरुवात सुरुवातीला इथं पाणी टाकते, चवीनुसार मीठ टाकलं तर मी इथं एक कप एवढं पाणी टाकलेलं आहे. थोडंसं मीठ टाकलं, चवीनुसार कमीच मीठ टाकायचं कारण सोय सॉसही खारट असतं, त्यामुळे दीड चमचा इथं कॉर्नफ्लोअरमध्ये मी चार ते पाच चमचा एवढं पाणी टाकलं आहे. आपल्याला कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार करायची आहे. ह्या स्लरीला आता जे आपण सूप तयार केलेलं आहे त्याच्यात टाकायचं. सुरुवातीला याचा रंग लाईट दिसतो, पण जसं जसं ते उकळतं रंग डार्क होतो आणि हे जे सूप आहे ते दाटसरही होतं. तर कमी जास्त पाणी तुम्ही याच्यात करू शकता तुमच्या आवडीनुसार. जास्त पाणी केलं तर हे जे आपले तळलेले सोयाचंक आहे ते नरम पडतील, त्यामुळे ते घट्ट दाटसरच हवं. तर अशा पद्धतीने आता याच्यात मी सोयाचंक टाकलेत. मस्त आपलं हे सोयाबीन चिल्ली तयार झालेलं आहे. ह्या स्टेजला गॅसला बंद करायचं आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, पातळ लांबट चिरलेली पत्ताकोबी आणि कांद्याची पात टाकून गरमागरम सर्व करायची. आता ही सोयाबीन चिल्ली तुम्ही बड्डे पार्टीला स्टार्टर म्हणून ठेवू शकतात. कधी तुम्हाला चटपटीत खावंसं वाटलं तर अगदी झटपट तयार होते. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओखाली एक लाईक नक्कीच करा. अशा छान रेसिपीसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.